हॅलो एव्हरीवन, तुम्हाला माहिती आहे काल मी माझे यूट्यूबचे व्हिडिओ सर्च करते तर माझ्या असं लक्षात आलं की मी तुमच्यासोबत माझी एक शानदार अशी रेसिपी शेअर केली नाही आहे, जी माझ्या हजबंडची खूप जास्त फेवरेट आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमची पण नक्कीच फेवरेट होईल. तर आज मी बघणार आहे सर्वात कॉमन अशी ब्रेकफास्टची रेसिपी, ती म्हणजे उपम्याची रेसिपी. रव्याचा उपमा करणार आहे. तसेच आपण आवश्यक सर्व तयारी करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण काही वेजेस टाकणार आहे, ते मी कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवर आपण एक पॅन ठेवून त्यामध्ये टाकणार आहे 1 वाटी जाडा रवा. आता आपण मस्तपैकी भाजून घेणार आहे. थोडासा रवा गरम झाला की त्यामध्ये टाकणार आहे आपण 2 चमचे साजूक तूप आणि रवा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे कलर चेंज होईपर्यंत. बघा छान स्मेल सुटायला लागला आणि छान कलर चेंज झाला की आपण हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने. आता त्या पॅनमध्ये टाकणार आहे थोडंसं तेल, त्यामध्ये टाकणार आहे आपण काजू आणि शेंगदाणे. छान कलर चेंज होईपर्यंत त्याला आपण मस्तपैकी तळून घेणार आहे. बघा खमंग अशी तळून घ्यायचे आहे. बघा छान कलर वगैरे चेंज झाला की आपण ते पण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता आपण त्याच तेलमध्ये टाकणार आहे अर्धा चमचा चण्याची डाळ, अर्धा चमचा उडीद डाळ, मोहरी, सोबतच टाकणार आहे जिरं आणि कढीपत्ता टाकणार आहे. आता त्याला व्यवस्थित तडतडून देणार आहे, मिक्स करून घेणार आहे. बघा आता त्यामध्ये टाकणार आहे आपण थोडासा कांदा. आपण जे उपम्यामध्ये वेजेस वापरणार आहे त्याचं प्रमाण आपण खूप कमी घेणार आहे. बघा छान कांदा परतला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण बटाटा आणि हिरवी मिरची, सोबतच टाकणार आहे शिमला मिरची आणि गाजर. बघा नाहीतर काय होतं माहिती आहे का, रव्याचं प्रमाण कमी होतं आणि वेजेसचं प्रमाण जास्त होतं. त्यामुळे आपण वापरण्यात येणारे वेजेस जे आहे ते कमी प्रमाणातच घेणार आहे, थोडे थोडे घेणार आहे, सोबतच घेणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे मटर आणि सर्व वेजेस शिजवण्यासाठी आपण त्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. आणि मस्त वेजेस आपल्या शिजल्या गेल्या की त्यामध्ये टाकणार आहे आपण भाजलेला रवा. आता त्याला मस्त परतून घ्यायचा आहे. रवा ऑलरेडी आपला भाजलेला आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण 3 वाटी पाणी. आपण 1 वाटी रवा घेतला होता तर आपण 3 वाटी पाणी घेणार आहे. तर हे पाणी नॉर्मल आहे, गरम पाणी घेतलेलं नाही आहे. बघा थंड पाणीच घेतलेलं आहे, नॉर्मल माठामधलं पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण तळलेले शेंगदाणे आणि काजू आणि मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. बघा आणि याला छान शिजवून घेणार आहे. छान रवा वगैरे शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण 2 चमचे दही. त्यामध्ये आपण अर्धा चमचा पिठी साखर टाकलेली आहे. सर्व मिक्स करायचं आहे. बघा आता रवा मस्त घट्ट झालेला आहे. त्यामध्ये आपण हे दही टाकणार आहे आणि मस्तपैकी त्याला फिरवून घेणार आहे. बघा यामुळं काय होते, उपम्याला खूप छान स्वाद येतो आणि मस्त टम्म फुगतो आपला उपमा. बघा छान आपला उपमा होत आलेला आहे. बघा आणि झाकण ठेवून आपण त्याला मस्तपैकी वाफ देणार आहे. उपमा होत आला की ते बरोबर खाली बुडाशी चिटकत नाही. बघा पॅन सोडायला लागतो उपमा. बघा रवा छान असा आपला खमंग असा उपमा तयार झालेला आहे. शेवटी टाकणार आहे कोथिंबीर आणि गरमागरम उपमा आपण सर्व करणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.